ठाणे शासकीय विश्रामगृह येथे आमदार संजय केळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील वस्तीशाळा शिक्षकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. या बैठकीत वस्तीशाळा शिक्षकांसंबंधी त्यांची दोन हजार पासूनची मूळ सेवा गृहीत धरून जुनी पेन्शन योजनेमध्ये समावेश व्हावा यासाठी सविस्तर चर्चा करण्यात आली. अतिशय दुर्गम क्षेत्रात वाडी वस्तीवरती काम करणाऱ्या शिक्षकांना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशान्वये एक मार्च दोन हजार चौदा पासून सेवेत कायम करण्यात आले होते. परंतु हे शिक्षक दोन हजार पासून सेवेत असल्याकारणाने त्यांची सेवा ज्येष्ठता सन दोन हजार पासून गृहीत धरणं नियोजित असल्याबाबत उपस्थित प्रतिनिधींनी निदर्शनात आणले. न्यायालयाने यासंबंधी निर्णय देऊन माननीय संचालकास यासंबंधी निर्णय घेण्यास आदेशित केलं आहे. यावरती आमदार संजय केळकर यांनी प्रश्नाबाबत मंत्रालय पातळीवरती पूर्णतः पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलं आहे. या बैठकीस महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेचे राज्य अध्यक्ष राजेश सुर्वे, राज्य कार्यवाह संजय पगार सर, रायगड जिल्हा अध्यक्ष उदय गायकवाड, महाराष्ट्रातील वस्तीशाळा प्रतिनिधी समीर मुल्ला, संजय पोईलकर, सचिन गंगावणे, सुनील काळे, कुंडलिक कोळेकर, संतोष देशमुख, कृष्णा काळे, दिनेश टोपले, धनंजय देशमुख, नामदेव सुतार, संतोष घोडविंदे इत्यादी बहुसंख्य वस्तीशाळा शिक्षक प्रतिनिधी येथे उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये वस्तीशाळा शिक्षक आहेत. आठ हजाराच्या वर हे शिक्षक हे अतिशय ज्याला म्हणता येईल दऱ्याखोऱ्यामध्ये जाऊन हे काम करतात. दोन हजार दोनपासून यांना रुजू केलेलं आहे शासनाने, तर ते कायमस्वरूपी त्यांना धरण्यात यावं. तो पिरियड जो आहे तो दोन हजार चौदापासून त्यांना कायम केलं, परंतु एक हजार रुपयाच्या पगारावर ही मंडळी जी आहे ती सेवा देत होते. या मुलांना दऱ्याखोऱ्यातल्या मुलांना त्या ठिकाणी त्या वस्तीशाळेमध्ये जाऊन काम करत होते आणि त्याच्यामुळे त्यांचा सगळा पेन्शनचा विषय असेल किंवा कुठलाही विषय असेल तर तो जो आहे तो त्यांचा कालावधी जो आहे तो तेव्हापासून धरण्यात आला पाहिजे. ही अत्यंत ज्याला म्हणता येईल की लॉजिकल गोष्ट आहे. कोर्टाने देखील अशा प्रकारची सूचना केलेली आहे. शासनाने देखील ज्याला म्हणता येईल की प्रातिनिधिक स्वरूपामध्ये ती स्वीकारलेली आहे, पण प्रत्यक्ष लागू होत नाही आहे. आणि त्यामुळे आज शेकडो शिक्षकांचे प्रतिनिधी माझ्याकडे शिक्षक परिषद जी आमची महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक परिषद आहे त्यांच्याकडे त्यांनी धाव घेतली की इतकी वर्ष जे आहेत ते कोणीच काही केलं नाही पुढे. त्याच्यामुळे आता हा विषय जो आहे तो आम्ही पुढच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री, विधिमंडळामध्ये आणि या संबंधामधले जे जे म्हणून असतील त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चेतून आणि विधिमंडळातून देखील हा प्रश्न पुढच्या काळामध्ये आम्ही मार्गी निश्चितपणे लावू, कारण की त्यांचा मुद्दा जो आहे तो लॉजिकल आहे आणि त्यांना न्याय देण्याची गरज आहे. अनेक वर्षे ही मंडळी जी आहे ती आंदोलन करतायत, मागणी करतायत. पुढच्या काळामध्ये महायुती सरकार जे आहे हे निश्चितपणे अशा पद्धतीने काम करणारं सरकार आहे की ज्याच्यामध्ये कुठलाही दुजाभाव केला जात नाही. त्याच्यामुळे सरकारच्या माध्यमातून देखील त्यांना न्याय देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू.